ही आपली गाडी 125 सीसीची गाडी आहे. हिचं आत्ता मायलेज आहे कंपनी 64 आहे, पण कमीत कमी 45 ते 50 सिटीमध्ये पडते ॲव्हरेज आणि लॉंग रूटला तुमचं 50च्या पुढे जाते ॲव्हरेज. ह्या गाडीमध्ये नवीन फीचरमध्ये आलेलं आहे. ह्या फीचरमध्ये तुम्हाला लाईट, ही LED light दिलेली आहे. ह्यामध्ये छोटी पॉवरफुल लाईट आहे, पूर्ण पॅकअप करते सगळं, पूर्ण रस्ता पॅक करून देते गाडीचं. हे हॅझर्ड लाईट दिलेले आहेत. आता नवीनमध्ये ह्या आली गाडी हॅझर्ड लाईट, पहिल्या गाडीला नव्हत्या, आता ह्या गाडीला हॅझर्ड लाईट दिलेलं आहे. ह्या LED हे लाईट दिलेली आहे, LED light दिलेली आहे, एक छोटी लाईट दिलेली आहे. दुसरी गोष्ट, ह्या गाडीला दोन बॉक्स आलेले आहेत इथे. पहिल्या गाडीला नव्हते, पण हे दोन गाडीला बॉक्स आलेले आहेत. हे दोन बॉक्स आलेले आहेत, रिफ्लेक्टर आणि हे दोन साईडला रिफ्लेक्टर आलेले आहेत. परत ह्या गाडीला पास लाईट आहे. पहिल्या गाडीला नव्हते, पण आता फर्स्ट टाइम ह्या गाडीला पास लाईट आलेली आहे. ही पास लाईट आहे. <clears throat> Indicator आहे, yellow colour indicator. Horn flexible दिला आहे, स्मूथ दिला आहे हॉर्न. पहिल्या गाडीपेक्षा थोडासा स्मूथ केलेला हॉर्न. आणि गाडीचं महत्त्वाचं आहे स्टार्टर. स्टार्टर हा जो पहिल्या गाडीपेक्षा आता स्टार्टर स्मूथ आलेला आहे, स्मूथ आलेला आहे. हे आपली ट्यूबलेस टायर आहे. पुढचा टायर आहे हा 3 12चा आहे, मोठा टायर दिलेला आहे. अलॉय व्हील दिले, डिस्क ब्रेक दिलेला आहे याला, म्हणजे पेटल डिस्क ब्रेक दिलेला आहे हा. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे सीट जी आहे, सीट ही लांब केलेली आहे, थोडी निमुळती केली आहे आणि मोठी दिली आहे, जेणेकरून स्पेस मोठा राहील, दोन माणसं जेंट्स लेडीज आणि छोटा मुलगा बसू शकते पुढे. मधली पेस मोठी दिलेली आहे, पूर्ण पेस मोठा दिलेला आहे. ह्याचं तुम्हाला सिलेंडर किंवा बाजारच्या पिशव्या हे पूर्ण बसता येतील. इथं हुक दिलेला आहे, इथं हे हुक दिलेला आहे. प्लस हे तुम्हाला पेट्रोल टँक तिथंच दिलं स्विचमध्ये, पहिल्या गाडीमध्ये नव्हतं ते, आत्ताच्या गाडीमध्ये दिले, लुकमध्ये दिलेलं आहे. ज्यामध्ये सेकंडमध्ये ह्यात तुम्हाला 5 कलर आहेत ह्याच्यामध्ये. एक हा आईस ग्रीन आहे, फर्स्ट टाइम नवीन आलेला कलर आहे. सेकंड व्हाईट कलर आहे, परत ब्लॅक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, असे 5 कलर दिसले. आणि साधारणतः याला स्पीड, टॉप स्पीड याचं साधारण कंपनीने 120 केलेला आहे, पण कमीत कमी तुम्हाला एक 170 75च्या 80च्या आसपास स्पीडमध्ये जाईल गाडी.